बोईसरमध्ये सिडको बायपास रोडवर तासाभरात 6 बाईकचे अपघात घडले आहे. बोईसरमध्ये सिडको रस्ता हा एक महत्त्वाचा बायपास रस्ता आहे, जो तारापूर रोड आणि नवापूर रोडला जोडला जातो, ज्यामुळे औद्योगिक परिसरात जाणाऱ्या कामगारांना आणि स्थानिक नागरिकांना वाहतूक कोंडी टाळता येते आणि कमी वेळेत प्रवास करता येतो. या रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे आलं असलं तरी निधी अभावी काही भाग प्रलंबित होता आणि अलीकडेच कंत्राटदाराला कार्यारंभ आदेश देऊन हे काम सुरू करण्यात आलं आहे. बोईसर शहरातील चित्रालय रस्त्याला जोडणारा सिडको बायपास रस्ता हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला. शनिवारी 23 ऑगस्ट रोजी रात्री आणि रविवारी पहाटेच्या वेळी सिडको बायपास रस्त्यावरील काँक्रिटी रस्त्यावरती अर्धवट सोडून दिलेल्या रस्त्यावरील या ठिकाणी चिखल आला होता. त्यामुळे रस्ता निसरडा झाल्याने एका दिवसात एका तासात जवळपास 12 ते 13 बाईक स्वारांना किरकोळ दुखापत होऊन सुदैवाने यामध्ये कोणतीही दुर्घटना घडली नाहीये. ठेकेदाराने केलेल्या कामाची पाहणी संबंधित विभागाने पावसाळा सुरू होताच करणं गरजेचं आहे, पण त्याकडे फारसं गांभीर्याने पाहत नसल्याने बोईसरकरांचा असा सूर आहे. सिडको बायपास चिखलमय रस्त्यावर यापूर्वी 27 आणि 28 जुलै 2024 रोजी 31 बाईकस्वार अपघातामध्ये जखमी झाले होते. अनेक वाहनांचा अपघात या ठिकाणी झाला असून यापुढे अशा घटना घडणार नाही यासाठी बोईसर ग्रामपंचायतीने वेगळी टीम कार्यरत ठेवणं गरजेचं असल्याचं मत बोईसरकरांमधून व्यक्त केलं जात आहे. आणि आता याच नवीन बनवलेल्या कॉन्क्रिटी रस्त्यावरती काल 2 तासात 5 मोटरसायकल अपघात झाले आहे. नवीन रस्त्यावर जमा झालेल्या चिखलामुळे अनेक दुचाकीस्वार घसरले आहे आणि काही जण यामध्ये जखमी झाले आहे. या घटनेनंतर स्थानिकांनी खराब रस्त्यांच्या बांधकामावरती नाराजी व्यक्त केली असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे.